बोल कृष्ण भगवान की, बोल कृष्ण भगवान की, बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी,
जय भवानी.
उपस्थित आज श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त योगेश नानू त्यांच्या मित्रमंडळाने या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव या ठिकाणी केलेला आहे. गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी आपण देवळा शहरामध्ये मोठ्या उत्साहात त्या ठिकाणी आपण दहीहंडीचा उत्सव पार पाडतो. योगायोगाने ह्या वर्षी उद्या 27 ऑगस्ट माझा जन्मदिवस आणि आज रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्म, हा योगायोग दुधात शक्कर येण्यासारखा आहे. आणि 2 महिन्यावरती विधानसभा निवडणूक आहे. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद, श्रीकृष्णाचे आशीर्वाद, माझ्या लाडक्या भावाचे आशीर्वाद, डॉक्टर तुमचे आशीर्वाद, सगळे व्यासपीठाचे आशीर्वाद,
तुम्हारे साथ है.
माझा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे युवकांना एक दिशा द्यायचं काम. आज आपण गोकुळाष्टमी साजरी करतोय. गोकुळाष्टमी म्हणजे काय, सगळ्यांना एकत्र घेऊन बरोबर चालणे आणि सगळ्या सहकाऱ्यांना सर्व सोबत घेऊन त्या ठिकाणी कामकाज करणे. श्रीकृष्णाने सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी विजय मिळवला होतो आणि तो विजय हा कायमस्वरूपी आपल्या सगळ्यांच्या मनास्थानात राहिलेला आहे. तसंच या व्यासपीठाला सर्व बरोबर घेऊन, सहकाऱ्यांना बरोबर घेऊन, मित्रांना बरोबर घेऊन, तुमच्यासारख्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या तरुणांना, कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन येणाऱ्या 2 महिन्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तुमचे आशीर्वाद, सहकार्य मला लागणार आहे. बऱ्याच वर्षापासनं या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी काय परिस्थिती होती, पण शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा शिवस्मारक या ठिकाणी करताना मला सगळ्यांची, या परिसराची, तालुक्याची सगळ्यांची साथ मिळाली. कायम काहीतरी नाविन्य करण्यासारखं या देवळा शहरामध्ये मी प्रयत्न केलेला आहे. स्वच्छ देवळा, सुंदर देवळाची संकल्पना घेऊन त्या ठिकाणी माझे सगळे नगराध्यक्ष, नगरसेवक, सर्व टीम, माझ्या देवळा गावातले सर्व व्यापारी बांधवांनी, सर्व अल्पसंख्याक असतील, 12 बलुतेदार असतील, या सगळ्यांनी माझ्या पाठीशी माझ्या राहिलेले आहेत, माझ्या विचाराशी समवेत राहिलेले आहेत. नक्कीच या ठिकाणी श्रीकृष्ण हा विजयाचा प्रतीक आहे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मला आशीर्वाद देण्यासाठी, श्रीकृष्ण जन्माष्टमीची साजरी करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही उपस्थित झाला आहात. नानू आहेर आणि यांची पूर्ण टीम गेल्या 8-15 दिवसापासून पूर्ण सातत्याने या कार्यक्रमामध्ये लागलेली होती. 3-4 दिवसापासून मोठ्या प्रमाणाने पाऊस त्या ठिकाणी सुरू होता. दुपारी मी जेव्हा नाशिकवरून आलो त्याच्याशी बोललो, आमचे सगळे जीवाभावाचे मित्र त्या ठिकाणी जमलेले होते. सायंकाळी पावसाचं प्रमाण राहील, काय करायचं? नानू म्हणे नाही आपलं बोलणं झालं आहे म्हणे, कुठे? वरती श्रीकृष्णाशी, पाऊस नाही राहणार म्हणे श्री दहीहंडी चालत असताना. म्हणजे एवढा कॉन्फिडन्स, एवढा आत्मविश्वास नानूला होता आणि निश्चितपणानं आपला हा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पडतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा देवळा शहरामध्ये एक वैभवाचं तुरा लागेल, भर पडेल अशा पद्धतीचं काम करायचा मला मनोदय आहे. निश्चितपणानं नानू आहेर त्यांच्या संपूर्ण टीम या ठिकाणीचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. निश्चितपणानं या ठिकाणी त्यांचे आभार मानले पाहिजे, जेवढे आभार मानले तेवढे कमी पडतील. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नाना. याच्यानंतर आपल्या खानदेशातील प्रमुख कलावंत यांचं थोड्याच वेळात आपल्या मंचावरती इथं आगमन होणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांचे काही नृत्याविष्कार आपण आपल्या याची डोळी याचा डोळा पाहणार आहोत. मी मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की मंदिरामध्ये आपले प्रमुख कलाकार बसलेले आहेत, कृपया त्यांना इकडे आणण्याची व्यवस्था करायची आहे, कृपया जागा करून द्यायची आहे. आपण प्रमुख असे आपले अहिराणी कलावंत ज्यांना आपण आजपर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून पाहिलं आहे, त्याच्यामध्ये आपले विनोद कुमावत असतील, श्रावणी मोरे असतील, मेघा मुसळे असतील, शशिकांत कचवे, ऋतुजा कचवे, भैया मोरे, त्रिशा पवार, हितेन शिवदे, रमाकांत कापड.